नमस्कार मित्रांनो, Naukri Update YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन जाहिरात पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीमध्ये जागा निघालेल्या आहेत. टोटल ज्या जागा आहेत ह्या 246 जागांसाठी भरती निघालेली आणि ही जी सर्व भरती ही सर्व अप्रेंटिस भरती असणार आहे. अप्रेंटिसमध्ये कोणते कोणते असणार आहे तर याच्यामध्ये ITI असणार आहे, ITI झालेले उमेदवार असणार आहे, त्याचबरोबर डिग्री, डिप्लोमा यांच्यासाठी ही जाहिरात असणार आहे. एकूण ज्या जागा दिलेल्या आहेत त्या 246 असणार आहे. मित्रांनो, या जाहिरातीसाठीची फॉर्मची प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलवर जे काही नवीन जाहिरात येणार आहे, निकाल, रिझल्ट याचे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर आपला व्हॉट्सअपचा जो चॅनल आहे तो जॉईन करून घ्या, त्याच्यावर सुद्धा आपले डेली अपडेट असतात, नवीन जाहिरातीचे काही अपडेट असतील. जर मला व्हिडिओ बनवणं शक्य नाही झालं, मी काही जे अपडेट आहेत चॅनलवर अपडेट करत असतो. व्हॉट्सअपचा जो चॅनल आहे त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावर जाऊन तुम्ही जॉईन करून घ्या. त्याच्यामुळे नवीन जे काही अपडेट येणार आहे तुम्हाला तिथे मिळणार आहे. चला तर मग चालू करूया. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीमध्ये एकूण ज्या जागा आहेत त्या 246 जागा असणार आहे. आता या ज्या जागा आहेत त्या कशा प्रकारे असणार आहे या ठिकाणी पाहूया. याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला ट्रेड दिलेला आहे फिटरचा, म्हणजे या ज्या जागा दिल्या सुरुवातीच्या या फिटरच्या जागा असणार आहे. याच्यामध्ये व्यवसाय ट्रेड दिले आहेत, जागा दिलेल्या आहेत आणि खालील कागदपत्रे सादर करण्याचा दिनांक आणि वेळ दिलेला आहे, टायमिंग दिलेला आहे 11 ते 5. आता हे कशा प्रकारे मी संपूर्ण डिटेल सांगणार आहे पुढे तुम्हाला. व्यवसाय ट्रेड दिलाय, कोणता ट्रेड असणार आहे, ही जी माहिती हीच रिपीट पुढे दिली, म्हणजे पुढची सिरीज चालू केलेली. याच्यामध्ये पहिला जो ट्रेड आहे हा फिटरचा आहे. फिटरसाठी एकूण ज्या जागा आहेत त्या 38 जागा असणार आहे. टर्नरसाठी 6 जागा दिलेल्या आहेत. या ठिकाणी पुढे डेट दिले आहे, डेट कशा प्रकारे पाहायचे आहेत मी पुढे तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही ते चेक करून घ्या. त्याच्यानंतर मशिनिस्ट आहे 5 जागा दिलेल्या आहेत, इलेक्ट्रिशियनच्या 26 जागा आहे, वायरमनच्या 9 जागा दिलेल्या आहेत, MMVच्या 8 जागा आहेत. नंतर वेल्डर दिले, वेल्डरच्या 20 जागा आहे, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक याच्यासाठी 15 जागा असणार आहे. नंतर पंप ऑपरेटर कम मेकॅनिक याच्यासाठी 7 जागा दिलेल्या आहेत, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक याच्यासाठी 3 जागा दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर कोपा ट्रेड आहे याच्यासाठी 15 जागा दिलेल्या आहेत. मित्रांनो लक्षात ठेवा, ह्या ज्या तारखा आहेत प्रत्येकासाठी वेगळ्या असणार आहे, त्यामुळे ते तुम्हाला चेक करून घ्यायचे कोणत्या कोणत्या तारखा असणार आहे, आपल्या ट्रेडसाठी कोणती तारीख असणार आहे ती. नंतर ICTSM याच्यासाठी 12 जागा दिल्या आहेत, मेसनसाठी 3 जागा आहेत, मशिनिस्ट ग्राइंडरसाठी 1 जागा असणार आहे. नंतर MMTMसाठी 4 जागा दिलेल्या आहेत, डिझेल मेकॅनिकसाठी 32 जागा आहे, ट्रॅक्टर मेकॅनिकसाठी 2 जागा असणार आहे, ऑपरेटर ॲडव्हान्स मशिनिस्ट टूल याच्यासाठी 2 जागा असणार आहे.
आणि स्टेनोग्राफर इंग्लिशसाठी 2 जागा असणार आहे. अशा टोटल 210 जागा असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला मी या ठिकाणी 246 जागा सांगितलेल्या आहे, त्याच्यामध्ये 210 या जागा आहेत त्या ITIच्या ट्रेडसाठी असणार आहे. बाकीच्या ज्या जागा आहेत या डिग्री आणि डिप्लोमासाठी असणार आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला खाली यायचं आहे थोडं. याच्यामध्ये पदवी आणि पदविकाधारक दिलेले आहे. याच्यामध्ये 1 नंबरचं पद दिलेलं आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, याच्यासाठी 7 जागा असणार आहे. त्याच्यानंतर मेकॅनिकल इंजिनिअरिंग याच्यासाठी 5 जागा असणार आहे. नंतर सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी 3 जागा दिलेल्या आहेत. इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगसाठी 3 जागा असणार आहे. इलेक्ट्रिकल डिप्लोमा इंजिनिअरिंगसाठी 10 जागा दिलेल्या आहेत. नंतर मेकॅनिकल डिप्लोमा इंजिनिअरिंगसाठी 8 जागा आहेत. अशा टोटल 36 जागा आहेत. या 36 आणि वरच्या 210 अशा एकूण 246 जागा असणार आहे. आता याच्यामध्ये डिग्री आणि डिप्लोमासाठी जी काही पदं असणार आहे त्यांच्या सर्वांच्या तारखा ह्या सेमच आहे. या तारखांमध्ये काही चेंजेस नाही, सर्व काही सेम असणार आहे. मित्रांनो, हा जो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे याच्यासाठी अप्रेंटिसची जी वेबसाईट असणार आहे अप्रेंटिसशिप इंडिया ORG किंवा महास्वयं ही जी वेबसाईट आहे या दोन्हीपैकी कोणत्या एका वेबसाईटवर जाऊन भरायचं आहे. पण शक्यतो जो काही फॉर्म असणार आहे तुम्हाला या वेबसाईटलाच जाऊन भरायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे, अप्लाय करायचं आहे. अप्लाय करण्याची शेवटची जी तारीख आहे ही 25/1 असणार आहे. 25 तारखेपर्यंत फॉर्म चालू असणार आहे. मित्रांनो, ऑनलाईन नोंदणी जी करणार आहे तुम्ही त्याच्यामध्ये चंद्रपूर हे सिलेक्ट आहे का हे चेक करून घ्या रजिस्ट्रेशन करताना. त्याच्यानंतर खाली यायचे. मित्रांनो, याच्यामध्ये पाहून घ्या, महत्त्वाची टीप दिलेली आहे. फक्त चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यातील उमेदवारांना उमेदवारी देण्यात येईल. लक्षात ठेवा मित्रांनो, बाहेरच्या जिल्ह्यातील उमेदवाराला या ठिकाणी फॉर्म भरता येणार नाही. फक्त चंद्रपूर आणि गडचिरोली या दोनच जिल्ह्यातील जे काही उमेदवार असणार आहे त्यांनाच फॉर्म भरता येणार आहे या ठिकाणी. म्हणजे अप्रेंटिसशिपसाठी हेच उमेदवार पात्र असणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जी काही नोंदणी करणार आहे याची जी काही डॉक्युमेंट असणार म्हणजे ज्याची प्रिंट येणार आहे किंवा डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केलेली असणार आहे काही, ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी सादर करायचे आहेत. सादर जर केले नाही तुमची निवड प्रक्रियेचा विचार केला म्हणजे तुमची निवड होणार नाही. जे उमेदवार डॉक्युमेंट त्या ठिकाणी जाऊन सबमिट करणार आहे त्यांचीच निवड या ठिकाणी होणार आहे. आता याच्यासाठी जो पत्ता दिलेला आहे या ठिकाणी पाहू शकता, मुख्य अभियंता यांचे कार्यालय या ठिकाणी दिलेले आहे. हा जो पत्ता आहे चंद्रपूरचा या ठिकाणी तुम्हाला जाऊन ते डॉक्युमेंट सबमिट करायचे. त्याच्यानंतर पुढं फक्त 2021 नंतर पास झालेले पदवी पदविकाधारक म्हणजे डिग्री डिप्लोमा यांचे अर्ज ग्राह्य धरण्यात येईल. बाकीच्या उमेदवारांना अर्ज करायचा नाही आहे. ज्यांच्याकडे ITI असेल, डिग्री असेल, डिप्लोमा असेल त्यांनाच अर्ज करता येणार आहे. म्हणजे तिन्हीपैकी कोणतं एक चालणार आहे. हे पहा, या ठिकाणी पुन्हा ती टीप दिलेली आहे. म्हणजे जो काही तुम्ही ऑनलाईन अर्ज करणार आहे त्याचे डॉक्युमेंट्स आणि प्रिंट तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन सबमिट करायचे. फक्त ऑनलाईन अर्ज केला आहे आणि फॉर्म झाला असं होणार नाही आहे, तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जो काही फॉर्म तुम्ही भरणार आहे त्याची प्रिंट तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन सबमिट करायची. वय दिलेले 25/1/2024 रोजी 18 वर्षापेक्षा कमी व 38 पेक्षा जास्त नसावे. 18 ते 38 पर्यंत तुमचं वय चालणार आहे.
त्याच्यानंतर शासन नियमानुसार अनुसूचित जाती आणि जमातींकरिता 17:1 प्रमाणात पदे राखीव व महिलांकरिता शासन निर्णयानुसार पदे राखीव राहतील. म्हणजे याच्यातली काही पदे असणार आहे ही कॅटेगरीसाठी असणार आहे आणि काही महिलांसाठी असणार आहे, हे राखीव असणार आहे. फक्त याच्यामध्ये तुम्हाला तो पदांचा उल्लेख केला नाही, किती पदे असणार आहे महिलांसाठी किंवा कॅटेगरीसाठी त्याचा उल्लेख इथं केलेला नाही आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, अर्ज जो भरायचा आहे तुम्हाला 11/1 म्हणजे आजपासून चालू झालेला आहे ते 25/1 पर्यंत, सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत या वेळेत तुम्हाला अर्ज भरायचा आहे आणि डॉक्युमेंट या वेळेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करायची. मित्रांनो, अशा प्रकारे हा जो फॉर्म आहे हा संपूर्ण अप्रेंटिसशिपसाठी असणार आहे. जे कोणी उमेदवार असणार आहे चंद्रपूरचे, गडचिरोलीचे, त्यांनी नक्की फॉर्म भरा. Thank you मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून घ्या. त्याच्यामुळे आपल्या चॅनलवर जे काही व्हिडिओ येणार आहे सरकारी नोकरी जाहिरातीचे ते सर्वात आधी तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.